पलूस तालुक्यातील विठ्ठलवाडी येथे गुरुवारी सकाळी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. शेतातील पाचट जाळताना शेजारच्या ऊसाला लागलेली आग आटोक्यात आणण्याच्या प्रयत्नात पंच्याऐंशी वर्षीय शेतकरी गणपती सदाशिव भोसले यांचा होरपळून मृत्यू झाला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार गणपती भोसले हे गुरुवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास आपल्या शेतात गेले होते. ऊसाची तोडणी झाल्यानंतर शेतात उरलेले पाचट जाळण्याचे काम ते करत होते. याच दरम्यान अचानक वाऱ्याचा वेग वाढल्याने आगीने शेजारच्या शेतातील उभ्या ऊसाला पेट घेतला. आग वेगाने पसरू लागल्याने भोसले यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी धाव घेतली. मात्र जोराचा वारा आणि आगीच्या तीव्र ज्वाळांमुळे काही कळायच्या आतच आग त्यांच्या चहूबाजूंनी पसरली. आगीतून बाहेर पडण्याची संधी न मिळाल्याने भोसले हे आगीतच अडकले आणि त्यांचा जागीच होरपळून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच विठ्ठलवाडी, आमनापूर तसेच पलूस परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून शेतकरी वर्गात शोककळा पसरली आहे. या घटनेची नोंद संबंधित पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.